तर नाशिकमध्ये भाजपचा राष्ट्रवादीला दे धक्का आहे, कारण राष्ट्रवादीच्या भारती पवार या भाजपात प्रवेश करणार आहेत. आज दुपारी साडेबारा वाजता त्या भाजपावासी होणार आहेत. भारती पवार नाशिकच्या दिंडोरी येथून लोकसभेसाठी इच्छुक आहेत. मुंबईच्या गरवारे हाऊस येथेच भारती पवार भाजप प्रवेश करणार आहेत. मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत नाशिकच्या दिंडोरी येथून त्यांना लोकसभेचा तिकिटासाठी त्या उत्सुक इच्छुक आहेत, म्हणूनच साडेबारा वाजता त्या भाजपमध्ये प्रवेश करणार आहेत. परंतु यांच्या भावे भाजप प्रवेशामुळे राष्ट्रवादीला नक्कीच जबर धक्का बसणार आहे. आज दुपारी साडेबारा वाजता हा पक्षप्रवेश असणार आहे. congress आणि राष्ट्रवादीला निवडणुकीच्या धामधुमीत मोठी गळती लागली. congress चे प्रवीण छेडा आणि राष्ट्रवादीच्या उपाध्यक्ष भारती पाटील दुपारी भाजपमध्ये प्रवेश करतायत. माथाडी नेते नरेंद्र पाटील हे देखील आज shivsena पक्षप्रमुख uddhav thackeray ंच्या भेटीला जाणार आहेत. ते साताऱ्यामधून लोकसभा निवडणूक लढवू इच्छित आहेत, पण ही जागा सध्या शिवसेनेकडे आहे. त्यामुळे shivsena त्यांना उमेदवारी देऊन उदयनराजेंच्या विरुद्ध लढवते का याची आता सर्वांनाच उत्कंठा लागली आहे. भेटीनंतर काय चित्र आहे ते स्पष्ट होईलच.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.